manohar bhide गुरुजी आणि वाद या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मनोहर भिडे उर्फ sambhaji bhide हे तसं <clears throat> Hindu धर्माचं संघटन करणारं व्यक्तित्व, मात्र आपल्या अनेक विधानानं ते कायम वादात आणि कायम चर्चेत राहतात. <clears throat> तर त्यांनी नाशिकमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलताना पुन्हा अशा प्रकारची काही वादग्रस्त विधानं केलेली आहेत. त्यांनी असं म्हटलं की सर्व धर्म समभाव हे नपुसंकपणाचं लक्षण आहे. हे ना धड स्त्री ना धड पुरुष अशा प्रकारचं हे लक्षण आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर सर्व धर्म समभाव ही महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील संतांची शिकवण आहे. म्हणजे विष्णुमय जग हा जो अभंग आहे, भेदाभेद भ्रम अमंगळ, तर यामध्ये अशा प्रकारची ही संतांनी दिलेली शिकवण आहे. इतकंच नाही तर भारतीय राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे धर्म ही त्याची खाजगी बाब असं या ठिकाणी भारतीय राज्यघटनेमध्ये म्हटलेलं आहे. <clears throat> Bharat हे हिंदू राष्ट्र असावं असा आग्रह त्या काळातही धरण्यात आला. मात्र येथील परिस्थिती पाहता, येथील सामाजिक वातावरण पाहता घटनाकर्त्यांना या ठिकाणी हे योग्य वाटलं की तिथं धर्मनिरपेक्षता असा शब्द त्यांनी वापरलेला आहे. याचा अर्थ या ठिकाणी सर्व धर्म समभाव असाच या ठिकाणी घ्यावा लागेल. पुढं त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता म्हणजे त्यांनी 2018मध्ये सुद्धा असाच एक शब्दप्रयोग केला होता आणि त्याचाच पुनरुच्चार पुन्हा परवाच्या नाशिकच्या कार्यक्रमामध्ये केला. त्यांनी असं म्हटलं होतं 18मध्ये की आमच्या शेतामध्ये 180 आंब्याची झाडं आहे, म्हणजे आमच्या शेतात आंब्याची झाडं आहेत, यापैकी 180 लोकांनी आंबे खाल्ले आणि त्यातल्या 150 लोकांना मुलं झाली. म्हणजे आंबा खाल्ल्याने मुलं होतात अशा प्रकारचं स्टेटमेंट हे गुरुजींनी केलेलं आहे. म्हणजे इतकंच नाही तर कोरोना काळामध्ये सुद्धा कोरोना हा रोगच नाही असं त्यांनी म्हटलं आणि जे मरतात ते जगायच्या लायकीचे नाहीत अशा प्रकारचं विधान करून त्यांनी वाद निर्माण केला होता. ते बहुजनांची मुलं या ठिकाणी सोबत घेतात, गडकोट मोहिमा आखतात, चांगली गोष्ट आहे, गडकिल्ल्यावर गेलं पाहिजे, जयघोष केला पाहिजे. मात्र तलवारी घेऊन हेच मुलं जर पंढरीच्या वारीमध्ये घुसत असतील तर ही अत्यंत खेदजनक आहे. वारकरी हा अतिशय साधा भोळा भाबडा आणि आपल्या कामातून वेळ काढून तो पायी चालत त्या ठिकाणी दिंडीत पायी चालत पंढरपूरला जातो. त्याच्यासोबत काय असतं? <clears throat> त्याला म्हणजे एक पिशवी असते, अंथरायचं पांघरायचं, एका दुसरी पाण्याची बॉटल असेल, थोडंफार खायचं, एवढंच साहित्य त्याच्याजवळ असतं. एखादा टाळकरी असेल तर टाळ असतो आणि एक एक दिंडी असते आणि तो विठ्ठल नामाचा गजर करत त्या ठिकाणी जातो. परंतु या वारीमध्ये तलवारी घेऊन हे कशासाठी मुलं गेले, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि आंबे खाऊन जर मुलं होत असतील तर हा एक अजब तर्क आहे. बरं, असं सांगितलं जातं की गुरुजी कुठल्या तरी विषयाचे प्राध्यापक होते, कुठल्या तरी कॉलेजला, नामांकित कॉलेजला, असंही म्हटलं जातं. मग जर एवढं उच्च विद्याविभूषित व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असेल तर हे तो चुकीचं आहे. त्यांनी असं एकदा तर भारताच्या तिरंग्याविषयी सुद्धा वाद निर्माण केला होता अगोदर. काल मात्र त्यांनी थोडासा ते वाद सावरण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असं म्हटलं की आपण राज्यघटना स्वीकारताना तिरंगा स्वीकारलेला आहे, परंतु आपला भगवा हा या ठिकाणी लाल किल्ल्यावर फडकवायचा आहे. हरकत नाही, गुरुजींना त्या सदिच्छा आहेत, परंतु वादग्रस्त वक्तव्य या ठिकाणी करू नयेत आणि विनाकारण एखाद्या धर्माला टार्गेट करू नयेत. कारण अतिशय सौहार्दाचं वातावरण हे भारतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि या वातावरणाला खराब करण्याचं काम, खराब करण्याचं या ठिकाणी कृती ही करू नये अशा प्रकारची विनंती आहे. आणि ते महनीय व्यक्ती आहे, मुख्यमंत्री त्यांना भेटायला जातात, पंतप्रधान त्यांना भेटायला वेळ देतात, परंतु अशा व्यक्तीनं या ठिकाणी जबाबदारीनं बोललं पाहिजे, एवढं मात्र त्यांच्याकडून अपेक्षित आहे. तसं गुरुजीचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, परंतु त्यांच्याकडून अशा अपेक्षा निश्चितच नाहीत.